नमस्कार, मी शंतनू वासुदेव दंडवते, भारतीय जनता पार्टी माजी संघटन सरचिटणीस, पंढरपूर शहर. गेले 30-35 वर्षापासून संघ, विद्यार्थी परिषद आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पंढरपूर शहरामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. आज पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक, त्या संदर्भात काही वेगवेगळे प्रश्न, काही वेगवेगळ्या अफवा किंवा काही वेगवेगळे टीका टिप्पणी केली जाते. त्या माध्यमातून मी माझं एक आव्हानात्मक आमच्या सर्व कार्यकर्त्यांना, आजी माजी पदाधिकाऱ्यांना, हिंदुत्ववादी संघटना असतील, मग आमच्या संघाचे स्वयंसेवक असतील, पदाधिकारी असतील, विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते पदाधिकारी असतील, आमच्या दुर्गा वाहिनीचे महिला कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, सर्वांना एक आव्हान करू इच्छितो. त्या संदर्भात मी तुमच्यासमोर दोन शब्द बोलू इच्छितो.
नुकतंच भाजपच्या काही जुन्या म्हणणाऱ्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी एक बैठक घेतली होती आणि त्या बैठकीमध्ये अशी नाराजी व्यक्त केलेली होती की आम्ही जवळपास 30 वर्षापासून भाजपचं काम करत आलो आणि आम्हाला दूर ठेवलं जाते, उमेदवारी निश्चित करतानाही आणि या सगळ्या निवडणूक प्रक्रियेपासून पक्षाच्या आम्हाला दूर ठेवलं जाते, अशी एक टीका त्यांनी केलेली होती आणि त्याची नाराजी मोठ्या प्रमाणात व्यक्त केली होती बैठक घेऊन. तुम्ही त्यांना काय सांगाल?
नाही, आता त्यांनी कोणी नाराजी व्यक्त केली किंवा त्यांना मी सांगायचं असं काही मोठा कार्यकर्ता नाही, पण मी एवढं निश्चितपणे म्हणू शकेन की पक्षाचं काम आहे, पक्ष मोठा करायचा आहे, पक्षाचा विस्तार करायचा आहे, हे ध्येय धोरण प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये असतं. कोणत्याही राजकीय पक्षाचं जेव्हा आपण काम करतो किंवा कार्याला सुरुवात करतो तेव्हा एक कार्यकर्त्याचं स्वप्न असतं की माझा पक्ष सत्तेमध्ये यावा, माझ्या पक्षाचा नगरसेवक असावेत, माझ्या पक्षाचा नगराध्यक्ष असावेत. ह्या भूमिकेतून प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक पक्षामध्ये काम करत असतो. आता कुणाला काय मिळालं, कुणाला काय नाही मिळालं, हा त्या त्या वेळचा तुमच्या तुमच्या परिस्थितीवरचा, तुम्ही केलेल्या कार्याचा, तुमच्यामध्ये असणाऱ्या सर्व गोष्टींच्या बाबीचा तो भाग असतो. असं नाहीये की मी 30 वर्ष काम केलं म्हणून मला काहीतरी आज मिळावं, असं नसतं ते. तुम्ही एक निष्ठेनं पक्षाचं काम करत राहा, पक्ष तुमचा नक्की विचार करतो आणि भारतीय जनता पार्टी प्रामुख्याने प्रत्येक कार्यकर्त्याकडे पक्षाचं लक्ष आहे. योग्य वेळी पक्षाकडून योग्य त्या व्यक्तीला, कार्यकर्त्याला संधीही दिलीच जाते. आणि आजची परिस्थिती, आता हे मागच्या 30-35 वर्षातला विषय वेगळा आहे आणि आजचा महत्त्वाचा विषय हा आहे की ज्या पक्षाचं काम मी केलं, ज्या पक्षाच्या स्थापनेपासून म्हणा किंवा नंतरच्या काळात विद्यार्थी परिषदेनंतर मग आम्ही युवा मोर्चाचं काम केलं आणि मग भाजपचं काम केलं आणि शेवटी मी शहराचा संघटन सरचिटणीस म्हणून काम पाहत होतो 2016पर्यंत. 2016च्या नगरपालिका निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी तेव्हा सत्तेवर होती. सत्तेत असताना आमची आणि परिचारक साहेबांची युती होती. त्यावेळी परिचारक साहेबांनी आम्हाला 5 जागा दिल्या आणि त्यांची तीर्थक्षेत्र आघाडीला बाकीच्या जागा त्यांनी लढवल्या.
शहर विकास आघाडी,
शहर विकास आघाडीमध्ये त्यांनी बाकीच्या जागा लढवल्या. पण आज पुन्हा 2025 पर्यंत भारतीय जनता पार्टीचे विचार, भारतीय जनता पार्टीचं कामकाज, भारतीय जनता पार्टीचं सगळं देशभरातलं सगळं हे पाहून माननीय श्री परिचारक साहेबांनी भारतीय जनता पार्टीचा झेंडा ध्वज हातात घेऊन पक्षामध्ये येऊन पक्षकार्य विस्तारण्यास सुरुवात केली. आणि 2016 पासून आज 2025 साली जे 16ला आम्हाला 5 जागा भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर लढवल्या गेल्या होत्या, त्याच आज 4 जागा त्यांनी त्यांच्या आघाडीकडे ठेवून बाकी सर्व जागा आणि नगराध्यक्ष पदासहित भारतीय जनता पक्षाचं कमळ चिन्ह घेऊन परिचारक साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचा पक्ष आज निवडणूक लढवतोय. मग ही निवडणूक लढवत असताना माझ्यासारखे जे जुने जुने कार्यकर्ते असतील किंवा अन्य वेगवेगळ्या आमच्या आघाड्यातले कार्यकर्ते असतील, त्या कार्यकर्त्यांना माझी हात जोडून नम्र विनंती आहे की आपला पक्ष, आम्ही काम केलं, आम्ही अनेक निवडणुका लढलो, पण आम्हाला काही मर्यादा होत्या, आमची कुवत कमी पडत होती असं म्हणा, पण आमच्याच्यानं जे शक्य झालं नाही, 1-2 नगरसेवकापलीकडे आम्ही पक्षाचे नगरसेवक निवडून आणू शकत नव्हतो, पण आज संपूर्ण नगरपालिकेचे 36च्या 36 नगरसेवक हे पक्षाच्या आणि आमची आघाडीच्या माध्यमातून, मित्र पक्षाच्या माध्यमातून आम्ही लढवतोय. आणि मला खात्री आहे निश्चितपणे भारतीय जनता पार्टीची नगरपालिकेमध्ये सत्ता येईल. नगराध्यक्ष ज्या आत्ता भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावर उभे आहेत श्यामलताई शिरसट ह्या प्रचंड बहुमताने निवडून येतील. आणि ह्या निवडणूक प्रक्रियेमध्ये माझी ह्या सर्व आमच्या कार्यकर्त्यांना, आमच्या जुन्या नव्या सगळ्यांना असं आव्हान आहे की जर परिचारक साहेब एवढ्या मोठ्या प्रमाणावर आपला पक्ष वाढत असेल तर त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या मागे उभे राहून त्यांच्याबरोबर काम करणं ही काळाची गरज आहे. त्यांचं नेतृत्व मान्य करून त्यांच्या नेतृत्वामध्ये पक्षाला सोन्याचे दिवस आलेत असं समजा. कारण मी जेव्हा स्वप्न बघत होतो की माझ्या पक्षाचा नगरपालिकेमध्ये सत्ता असावी, ती आज माझं स्वप्न पूर्ण होण्याची कुठेतरी संपूर्ण मला खात्री वाटते. आणि म्हणून या खात्रीसाठी माननीय श्री प्रशांतरावजी परिचारक यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाच्या सर्व उमेदवारांना आमच्या पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार श्यामलताई शिरसटताई यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे असं मी पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे कार्यकर्ते होते भाजपचे त्यांना उमेदवारी नाकारली किंवा त्यांनी मागणी केली तरी त्यांना दिली नाही. यामध्ये इलेक्टिव्ह मेजर हा फॅक्टर पक्षाने स्वीकारून ज्यांना निवडून येणारी क्षमता असेल त्यांना उमेदवारी दिली आहे का?
नाही, कसं असतं उमेदवारी देणं आता एखादं नेतृत्व ह्या गोष्टी ठरवत असतं. प्रत्येक कार्यकर्त्याला विचारून तर काही गोष्टी ठरत नसतात. याच्यामध्ये उमेदवारीमध्ये निकष तर हा असतोच असतो की जो निवडून येतोय, सामर्थ्यवान आहे, त्यालाच उमेदवारी मिळते. मग ती कोणत्याही पक्षात मिळते, भाजपमध्येच मिळते अशातला काही भाग नाहीये. पण हा विचार नक्की केला जातो की जो निवडून येण्यास सर्वतोपरी सक्षम आहे अशाच उमेदवाराला तिकीट हे दिलं जातं. मग त्यावेळी काही वेळेला असंही होतं, 2-4 सक्षम असतात एखाद्या वार्डामध्ये, मग काही 4 जणांना थोडी देता येतं, कुणाला तरी एकालाच द्यावं लागतं. त्यामुळे असं काही नाहीये की भाजपच्या जुन्या जाणत्या लोकांना डावलून अशातला काही प्रकार आहे असं मला तरी नाही वाटत काय. त्यांनी जे केलेलं आहे परिचारक साहेबांनी ते योग्य केलेलं आहे. त्यांचा अभ्यास आहे, त्यांनी स्वतः राजकारणात अनेक वर्ष काम करतायत, त्यामुळे त्यांनी जे केलंय ते योग्य केलेलं आहे.
कुठेतरी जुन्या जाणत्यांचं पुनर्वसन होईल, म्हणजे कॉप्टमध्ये असेल, कुठे विविध संस्था असतात, कमिट्या असतात, यामध्ये त्यांचं कुठेतरी पुनर्वसन होईल का जुन्या जाणत्या?
निश्चितपणे करतील. तुम्ही परिचारक साहेबांवर विश्वास ठेवा. शेवटी आपला नेता माना, नेता हा आपल्या कार्यकर्त्याचं कुठे ना कुठं पुनर्वसन करत असतो, कुठे ना कुठं संधी ही मिळत असते. आणि परिचारकांबरोबर आमचा भारतीय जनता पक्ष आहे तो याची कुठे ना कुठेतरी दखल घेत राहतो. त्यामुळे कार्यकर्त्यांना माझं असं आव्हान आहे की त्यांनी काम करत राहावं, दखल ही निश्चितपणे कुठे ना कुठे घेतली जाईल आणि परिचारक साहेब सुद्धा ती घेतील याची मला खात्री आहे.
खरं तर तुम्ही आता भाजपच्या जुन्या कार्यकर्त्यांविषयी सांगितलं, त्यांना न्याय मिळेल किंवा त्यांची निवडून येण्याची क्षमता याविषयी सांगितलं. मात्र भाजपच्या जुन्या काही पदाधिकारी सांगितलं, यामध्ये आर्थिक क्षमता सुद्धा पाहून काही ठिकाणी तिकीट वाटप झालं, या संदर्भात काय सांगाल?
नाही, आता हे कसं आहे, आर्थिक क्षमता निवडणूक लढवायची म्हटलं तर आर्थिक स्थिती ही पाहिजेच पाहिजे. हे तर काही झाकलेलं गोष्ट आहे अशातलं मला भाग वाटत नाही. त्यामुळे क्षमता तर पाहिजेच ना. नुसतं मी जर पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करत राहिलो आणि माझी ती तेवढी कुवत नसेल तर मला तिकीट कसं दिलं जाईल? असे आरोप होत राहणार. शेवटी राजकारण आहे हे, वेगवेगळ्या पक्षामध्ये हे असे वेगवेगळे आरोप होत राहतात. पण निकष हे नुसतं आर्थिकच आहे अशातलाही भाग नसतो. आर्थिक आहे, सामाजिक आहे, तुमचं कार्य आहे, काम आहे, तुमचं लोकांशी असणारा संपर्क आहे, या सगळ्याच बाबींचा कुठेतरी विचार केला जातो असं मला वाटतं. हे जे काही आरोप होत आहेत की नुसतं आर्थिक क्षमता आहे का, एवढे लाख आहेत का, मी ऐकू नाही, मला माहिती नाही, पण असं काही नसावं. सर्वतोपरी विचार करूनच कोणत्याही पक्षात कोणत्याही उमेदवाराला तिकीट दिलं जातं. हे काही फक्त भाजपमध्येच होतं असं नाही, कोणत्याही राजकीय पक्षामध्ये गेला तर हे सर्व निकष जे आहेत, मग तो आर्थिक असेल, सामाजिक असेल, त्यांनी केलेलं काम असेल, त्याचा असलेला लोकांपर्यंतचा संपर्क असेल, या सगळ्याच गोष्टीचा विचार हा केलाच जातो.
भारतीय जनता पार्टी शहरात रुजत नाही, म्हणजे आपल्या ग्रामीण भागात रुजत नाही असं म्हटलं जायचं, परंतु आता ग्रामीण भागात 100% भाजपच्या चिन्हावर लढवण्याचा सोलापूर जिल्ह्यातल्या ग्रामीण भागात असा निर्णय झालेला आहे. कसं पाहता तुम्ही, म्हणजे तुमची त्यावेळेस ज्यावेळेस तुमचा काळ आणि आत्ताचा काळ ह्यात कसा तफावत होती, कसा बदल झाला आहे, तुम्ही कसं बघताय?
तुमचा काळ आणि आताची
भारतीय जनता पार्टीची स्थापना ज्या विचारांनी, ज्या प्रेरणेने, ज्या उद्देशाने झाली ना, तो उद्देश कुठेतरी आता सफल होताना दिसतोय. कोणतीही राजकीय पक्षाची अंतिम इच्छा हीच असते की बाबा त्यांनी सत्तेमध्ये येणे हेच राजकीय पक्षाचा मुख्य उद्देश असतो. आणि जेव्हा भाजपची स्थापना झाली, 2 खासदारापासून जेव्हा 200 झाले, 300 झाले, ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये जी विचारधारा होती, जो विचार घेऊन पक्ष स्थापन झाला, तो विचार कुठेतरी आम्ही ग्रामीण भागातल्या शेवटच्या लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या प्रयत्नामध्ये आम्ही थोडंफार यशस्वी होतोय असं मला वाटतं.
राष्ट्रप्रथम ही भाजपची संकल्पना, विचारधारा आहे. आज पंढरपूर शहरामध्ये, तालुक्यामध्ये जुने भाजपचे अनेक कार्यकर्ते आहेत, समर्थक आहेत की जे आता कालाच्या ओघामध्ये थोडं शांत झालेले आहेत, राजकीय प्रवाहापासून दूर झालेले आहेत, अपयश वारंवार मिळाल्यामुळे त्यांना तुम्ही काय आव्हान कराल?
त्यांनी पुन्हा एकदा या सगळ्या प्रक्रियेमध्ये यावं. निश्चितपणे पक्ष त्यांचा विचार निश्चितपणे करेल, पण तुम्ही मुख्य प्रवाहामध्ये आलं पाहिजे.
नुसतं असं म्हणून चालेल का, मी केलं, पण मी केलं केव्हा, त्या काळी केलं, आज काय करतोय? तर आजही तुम्ही मुख्य प्रवाहामध्ये या, आजही तुम्ही एवढ्या मोठ्या पार्टीमध्ये सक्रिय व्हा, निश्चितपणे काही ना काही त्यांचं पक्ष विचार नक्की करणार.
सक्रिय. ओके.
बस, ओके.